संकटमोचक अशी ओळख असलेले भाजप नेते गिरीश महाजन, मात्र आता याच संकटमोचकांनी एक नवं भाकीत केलंय. कारण गिरीश महाजनांनी काही दिवसांपूर्वी भूकंपाची भविष्यवाणी केली होती. त्यावेळी त्यांनी त्या भूकंपाचा आवाज देखील ऐकवला होता, हे आपल्याला माहीतच आहे. भूकंपाचे दोन धक्के बसल्यानंतर पुन्हा एकदा भूकंपाची सूचना आता महाजनांनी केली आहे.
ते मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे पंधरा दिवसामध्ये, वीस दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
गेल्या काही दिवसांपूर्वी भूकंपाची सूचना आणि आवाज गिरीश महाजन यांनी अवघ्या महाराष्ट्राला ऐकवला होता आणि याच भूकंपाचा आवाज ऐकू आला नाही तर धक्के सुद्धा जाणवले होते. पहिला धक्का हा मिलिंद देवरा यांच्या रूपानं, अर्थातच काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांनी शिंदे गटात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. त्यावेळी त्याही वेळी महाजनांनी भूकंपाची सूचना दिली.
तुम्हाला सांगितलंय की पुढे अजूनही मोठे भूकंप या ठिकाणी होतील. मुरली देवरांचा आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. पुढच्या काळात पंधरा दिवसामध्ये अजून आपल्याला आपल्याला अपेक्षितही नाही असे लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश
आता तर गिरीश महाजन यांच्या खानदेशमधूनच दुसरा झटका बसलाय. मात्र यावेळी शिंदेच्या शिवसेनेत नाही तर भाजपमध्येच इन्कमिंग होण्याचं ठरलंय. मात्र गिरीश महाजन यांच्या भाकिताची गोष्ट तर कमालच आहे, कारण भूकंप होणार भूकंप होणार अशी नुसती कुजबूज सुरू झाली आणि हीच कुजबूज ऐकून काँग्रेसच्या नाना पटोले यांनी तर घर हलवून सोडलं. काँग्रेसचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांना एका ओळीचं पत्र पाठवून पक्षातून थेट हकालपट्टी केली आहे.
हो, पण आमच्याशी चर्चा तर केली पाहिजे. आमच्याशी ना विना.
मी खूप व्यथित आहे. ही कारवाई नॅचरल जस्टिसच्या नियमानुसार झालेली नाही आहे. कारण काय सांगितलं? काहीच कारण सांगितले नाही. ते तरी मी शोधत राहिलो ईमेल पुढे काही येईल अजून.
खडसे महाजनांच्या जळगावातच हा भूकंप झाल्यानं आता पुन्हा एकदा गिरीश महाजनांनी याला छोटा भूकंप नाव देत आणखीन मोठ्या भूकंपाची सूचना केली आहे.
भूकंप होतील. म्हणजे हा भूकंप कसा आहे काय मला अजून माहिती नाही, पण खूप मोठे भूकंप म्हणजे तुम्हाला अपेक्षित नसतील असे भूकंप पुन्हा महाराष्ट्रामध्ये होणार आहेत.
महाजनांनी वर्तवलेल्या भाकितातून जे काही धक्के बसले त्यातून पडझड तर झालीच, मात्र त्याचा ढिगारा त्यांनी आपल्या घरात सामावून घेतलाय आणि नको असलेला ढिगारा त्यांनी आपल्या मित्रपक्षांना सुद्धा दिलाय. आणि अखेर तर उल्हास पाटील आणि त्यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील, प्राध्यापक देवेंद्र मराठे, शैलेश राणे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. मुंबईत झालेल्या भव्य प्रवेश सोहळ्याला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झालाय. तर यावेळी बोलताना बावनकुळे म्हणालेत की रामलल्लांना काल्पनिक म्हणणाऱ्यांसोबत मी राहणार नाही असं म्हणत डॉक्टर उल्हास पाटील यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपात प्रवेश केलाय. उद्धव ठाकरेंनी उल्हास पाटील यांचा आदर्श घ्यावा असं म्हणत बावनकुळे यांनी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका देखील केली आहे.
डॉक्टर उल्हास पाटील हे उत्तर महाराष्ट्रातील मोठं प्रस्थ आहे. तुम्ही भाजपात आलात, तुमचा सन्मान राखलाच जाईल. महिलांना भाजपात मोठा सन्मान आहे असं म्हणत केतकी पाटील यांना महिला प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्त केल्याचं जाहीर केलंय. डॉक्टर उल्हास पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे भारताला जगात एक वेगळी प्रतिमा मिळवून दिली आहे. डायनॅमिक लीडर ज्यांच्याकडे व्हिजन आहे त्यांच्यामुळेच भारताची जगात तिसरी मोठी अर्थसत्ता होण्याकडे वाटचाल सुरू झाली आहे. अशा नरेंद्र मोदींसोबत जायचं नाही तर कोणाच्या सोबत जायचं? नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही भाजपात प्रवेश केलाय. आमच्याकडे आमचे नेते भेटतही नाही असा टोला देखील त्यांनी काँग्रेस पक्षाला लगावलाय.